जिंतूर येथील शिवाजी चौकात असलेल्या सपना हॉटेलमध्ये आज सकाळी नाश्ता करण्यासाठी आलेला शेख अजगर शेख खाजा, वय वर्ष 30, राहणार येळकेळी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या तरुणास किरकोळ कारणावरून हॉटेल मालक शेषराव लक्ष्मण आव्हाड व त्याच्या तीन सहकाऱ्यांनी बेदम मारहाण करून त्याचा खून केला. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन आरोपी शेषराव लक्ष्मण आव्हाड याचा मुलगा अमोल शेषराव आव्हाड, बालाजी पांडुरंग रणखांबे या चौघांना ताब्यात घेतले. मयत शेख अजगर जिंतूर तालुक्यातील मौजे येळकेळी येथील रहिवासी होता. महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स मुंबई येथे नोकरीला होता. सुट्टी संपल्यावर गुरुवारी सायंकाळी मुंबई जाण्यासाठी शेख अजगर घरून निघाला. रात्री 10 वाजता ट्रेन पकडण्यासाठी परभणी रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यावर वडिलांसोबत फोनवरून बोलणे झाल्यावर मुंबई जाणे रद्द करून आज सकाळी गावी जाण्यासाठी तो जिंतूर येथे आला. आज सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान नाश्ता करण्यासाठी सपना हॉटेलमध्ये गेला. खिचडीची ऑर्डर दिली, पण खिचडी लवकर आणून दिली जात नसल्याचे कारणावरून शेख अजगर याने नोकरासोबत वाद केला. पाहता पाहता हा वाद चांगलाच वाढला. मालकही या वादात पडले आणि चौघांनी लाकडाने झोडपून काढले. मानेवर लाकडाचे जबर मार लागल्याने शेख अजगर जागीच ठार झाला. ही घटना पाहणाऱ्यांनी अजगर यास शासकीय रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मयताचा भाऊ शेख अफसर याने फिर्याद दिल्यानंतर वरील चार आरोपींविरुद्ध भादवी 302, 504, 34 कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्वांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले. पुढील तपास पोलीस करत आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी भेट दिली.
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा, वय वर्ष 33, व्यवसाय नोकरी, महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी, औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येतं, जिल्हा परभणी, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून त्या नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे. धन्यवाद.
मी येलदरी कॉर्नरवर उभा होतो. माझ्यासमोर ते हॉटेलमधले तीन व्यक्ती, हॉटेल मालक किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर, हे तिघांनी त्याला त्याच्यासोबत मारहाण केली. मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं. पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुक्के, लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तो ते आमच्यासमोरच पडला, ते आमच्यासमोर मेलं. त्याच्यानंतर हे आमचे भावाने यांचे दोन तीन सहकार्याने त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघावं, कोण आहे ते कोण नाही बघावं. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेला. म्हणून आमच्यासमोर ते घटना झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ते हॉटेलवाला मालक, त्याचा नोकर, त्याचा मुलगा, हे तीन चार जण आहे त्याच्यामध्ये. हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.
मध्ये भांडणं झाले होते शिवाजी महाराज चौक.
चलता चलता.
वो शेषराव के होटल करने झगड़े हुए बोला, इनको मारे बोला उन्होंने, पीठ पे लात डाले, एक जने जल्दी रगड़ी डाला बोला, तो इनको उठा के आइटम डाले बोला हमने, वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले, तो इलाज चालू है उनका, क्या है ट्रीटमेंट करेंगे.
क्या हुआ तो क्या हुआ? मर गए? मर गया ना वो तो?
हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला.
अच्छा, क्या कौन झगड़े करा था, कौन मारा था?
शेषराव का एक नौकर था. शेषराव होटल वाले का छोकरा था.
अच्छा, दोनों ने मारे उसको?
दो जनों ने मारे.
तुमने देखे खुद?
हाँ, खुद आख्या से देखे हमने.